नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपली मातृभाषा मराठी भाषा का जपली पाहिजे, पहिलीपासून हिंदी भाषेची जी सक्ती लादण्यात येणार होती ती कितपत अयोग्य होती, तसेच महाराष्ट्रात परप्रांतीय लोकांना मराठी भाषा शिकणं आणि बोलणं का यायला पाहिजे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. मित्रांनो, खरं तर भाषा हे विचारांची देवाणघेवाण करण्याचं साधन आहे. दोन व्यक्तींना, समूहांना एकत्र जोडणारा दुवा आहे आणि प्रत्येक भाषा ही चांगली आहे. माझा कोणत्याही भाषेला विरोध नाही. मात्र जेव्हा आपल्या प्रदेशात जिथं आपल्या मातृभाषेचं स्थान दुसरी कोणती भाषा घेण्याचं बघत असेल तेव्हा मात्र आम्ही मराठी माणूस म्हणून नक्कीच विरोध करू. पहिलीपासून हिंदी भाषेची सक्ती ही अयोग्य आहे, कारण एवढ्या लहान वयातच त्या मुलांवर तीन तीन भाषांचं ओझं का लादायचं? महाराष्ट्रात मराठी भाषा बोलली जाते, त्यामुळे येथील मुलं दररोज ती भाषा ऐकतात, बोलतात, त्यामुळे ती मराठी भाषा सहज आणि लवकर शिकतील. मग त्यांच्यावर एवढ्या लहान वयातच हिंदी भाषा का लादायची? लहान मुलं खरं तर मोठ्या माणसांचं अनुकरण करत असतात. लहान मुलांवर ज्याप्रमाणे घरात संस्कार होतात त्याचप्रमाणे मुलांना शाळेतील वातावरण देखील घडवत असतं. आणि या काळात मुलांना हिंदी शिकवली, तिची सक्ती केली तर ते आपली मराठी भाषा सोडून हिंदीच भाषा बोलतील. आपल्या मराठी भाषेत अनेक हिंदी शब्द, वाक्य शिरतील आणि एक दिवस मराठी भाषाच नष्ट होईल. मग महाराष्ट्रात मराठी आमची मायबोली असून हिंदीची सक्ती का करायची? ज्यांना मनापासून हिंदी भाषा शिकायची आहे त्यांना शिकू दे. महाराष्ट्रात हिंदी भाषेची सक्ती करणं हे योग्य नाही. आपला maharashtra ही संतांची भूमी आहे. मराठी भाषेच्या विकासात संतांचे योगदान खूप मोठे आहे. त्यांनी मराठी भाषेतून लोकांना ज्ञानामृत पाजले आणि लोकांना एकत्र आणले. संत ज्ञानेश्वरांपासून संत तुकाराम महाराजांपर्यंत अनेक संतांनी मराठी भाषेला समृद्ध केलं. संत ज्ञानेश्वरांनी संस्कृतमध्ये असलेल्या भगवद्गीतेचा मराठी भाषेत अनुवाद केला. ज्ञानेश्वरी या ग्रंथातून त्यांनी सामान्य लोकांना भगवद्गीतेतील ज्ञान सोप्या भाषेत समजावून सांगितले. संत तुकाराम महाराजांनी मराठी भाषेतून अभंग लिहिले. त्यांनी सामाजिक आणि धार्मिक विषयावर भाष्य केले. महाराष्ट्रातील संतांच्या अभंगामुळे लोकांना नवी दृष्टी मिळाली. संतांनी मराठी भाषेतून लोकांना ज्ञान, भक्ती आणि नीतिमत्ता शिकवली. त्यांनी मराठी भाषेला समृद्ध केले आणि ती लोकांपर्यंत पोहोचवली.
कारण त्यांचं आपल्या मातृभाषेवर प्रेम होतं, त्यांना ती भाषा समृद्ध करायची होती. संपूर्ण भारतावर जेव्हा मुघलांची सत्ता होती, मुघलांच्या विरोधात जाण्याचं कोणी धाडस करायचं नाही, तेव्हा महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी माणसांसाठी स्वराज्य स्थापन केले आणि दिल्लीच्या तख्तालाही छत्रपतींसमोर झुकावं लागलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करण्यासाठी औरंगजेब महाराष्ट्रात आला, पण पुन्हा कधी दिल्लीला पोहोचलाच नाही, कारण याच महाराष्ट्रात त्याचे अस्तित्व नष्ट केलं. याच मराठ्यांनी संपूर्ण भारतावर राज्य करून अटकेपर्यंत भगवा झेंडा फडकवला. आणि दुर्दैव एवढंच वाटतं की महाराष्ट्रातील राज्यकर्ते स्वार्थासाठी दिल्लीच्या तख्तासमोर आज झुकतात. आपल्याच महाराष्ट्रीयन बांधवावर इतर भाषेची सक्ती लादतात. मुघलांच्या काळात फारसी भाषा मोठ्या प्रमाणात बोलली जायची. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी आणि संस्कृत भाषेत राज्यव्यवहार कोश बनवून घेतला, कारण त्यांना मराठी भाषेत प्रशासकीय आणि न्यायालयीन कामकाजासाठी योग्य मराठी शब्दांची गरज होती. त्या काळी फारसी शब्दांचा वापर जास्त होता, त्यामुळे मराठी भाषेचा वापर वाढवण्यासाठी आणि स्वराज्याची स्वतंत्र ओळख निर्माण करण्यासाठी हा शब्दकोश त्यांनी बनवून घेतला. दक्षिण भारतात जे राज्य आहेत त्यांनी आपली भाषा, आपली संस्कृती जपून ठेवली आहे. त्या राज्यांमध्ये हिंदी भाषेची सक्ती केली जात नाही आणि तिथल्या लोकांवर हिंदी भाषेची सक्ती करण्याचा प्रयत्न केला तर ते लगेच पेटून उठतील, कारण त्यांच्या राज्यावर, त्यांच्या भाषेवर आणि त्यांच्या संस्कृतीवर त्यांचं प्रेम आहे. आपण मराठी मात्र नावापुरतेच. एखादा हिंदी भाषिक माणूस आपल्याशी बोलायला लागला तर आपण लगेच मराठीतून न बोलता हिंदीतून त्याच्याशी बोलतो, हे योग्य नाही. मराठीतून त्याच्याबरोबर संवाद साधा, तेव्हाच तो आपली भाषा शिकण्याचा, बोलण्याचा आणि समजण्याचा प्रयत्न करेल. परप्रांतीयांनी महाराष्ट्रात मराठी भाषा का शिकली पाहिजे, का मराठीतून बोललं पाहिजे? तर maharashtra हा मराठी माणसाचा असला तरी याच महाराष्ट्रात दुसऱ्या राज्यातून लोक इथे येऊन आपलं पोट भरतात, व्यवसाय करतात. त्यामुळे त्यांनी इथे खूपसा कालावधी घालवला आहे. त्यामुळे त्यांनी मराठी भाषा शिकली पाहिजे, बोलली पाहिजे. इतर राज्यातून महाराष्ट्रात आलेले परप्रांतीय लोक मराठी माणसाला महाराष्ट्रात धमकावतात, मराठी भाषेची खिल्ली उडवतात.
उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश या राज्यांमध्ये मराठी माणूस व्यवसायासाठी, धंद्यासाठी गेला तर तिथली माणसं मराठी माणसांसोबत कोणत्या भाषेत बोलतील? मराठी की हिंदी? हिंदीच भाषेत बोलतील ना. मग महाराष्ट्रात मराठी माणसांनी मराठी का जपली नाही पाहिजे? साहजिकच महाराष्ट्रात मराठी माणूस मराठी भाषेतच बोलायला लावेल. इतर राज्यातून महाराष्ट्रात पर्यटनासाठी किंवा कमी कालावधीसाठी कुणी येत असेल तर त्यांच्यावर आम्ही मराठी भाषेची सक्ती करणार नाही किंवा करू शकत नाही. पण जे महाराष्ट्रात राहून आपलं पोट भरतात, व्यवसाय करतात, त्यांना मराठी भाषा येण्याची सक्ती नक्कीच आम्ही करू. कारण मराठी भाषेचा आम्हाला अभिमान आहे आणि मराठी भाषा आम्हाला टिकवून ठेवायची आहे. काही राजकीय नेत्यांचा प्रश्न आहे की हिंदी भाषा सर्वांना समजते म्हणून शिकली पाहिजे. मग महाराष्ट्रातील लोकांनी हिंदी भाषा शिकण्याचा, समजण्याचा आणि बोलण्याचा प्रयत्न केला आणि कितीतरी मराठी माणसं आज चांगली हिंदी भाषा बोलतात. मग या परप्रांतीय लोकांनी महाराष्ट्रात मराठी भाषा शिकण्याचा, समजण्याचा आणि बोलण्याचा का प्रयत्न केला नाही? याच परप्रांतीय लोकांनी मराठी भाषा शिकण्याचा, बोलण्याचा प्रयत्न केला तर त्यांना मराठी भाषा येणार की नाही? नक्कीच येईल ना. आपण एखादी गोष्ट मनापासून शिकण्याचा प्रयत्न केला तर ती येतेच. मग या परप्रांतीय लोकांना मराठी भाषा शिकण्यासाठी काय प्रॉब्लेम आहे? प्रत्येक राज्यातील लोकांना आपल्या भाषेचा अभिमान आहे, तसाच महाराष्ट्रीयन लोकांना मराठी भाषेचा अभिमान आहे. परप्रांतीय लोक महाराष्ट्रात मराठी भाषा शिकण्याचा, बोलण्याचा प्रयत्न करत नाही आणि बोलतात महाराष्ट्रीयन लोक आमच्यावर मराठी भाषा बोलण्याची सक्ती करतात. मित्रांनो, तुम्हाला एक मराठी माणूस म्हणून माहिती कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा.